राज्यामध्ये एकूण बाराशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे पहिल्या सहा महिन्यामध्ये. त्यामध्ये अमरावतीमध्ये सर्वात जास्त, अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त पाचशे सत्तावन्न आत्महत्या झालेल्या आहेत. त्यानंतर नागपूर विभागामध्ये संभाजीनगर डिव्हिजनमध्ये चारशे तीस आत्महत्या झालेल्या आहेत. नाशिकमध्ये एकशे तीस आत्महत्या आहेत. नागपूर विभागामध्ये नागपूरमध्ये एकशे तीस आहेत, नाशिकमध्ये एकशे सदतीस आहेत आणि पुण्यामध्ये तेरा आणि कोकणामध्ये शून्य आहे. आता विभागीय आकडा झाला. चिंतेचा जो विषय आहे की गेल्या तीन वर्षाचे आकडे जर पाहिले तर देशातल्या शेतकरी आत्महत्येच्या आत्महत्येपैकी सदतीस अडतीस टक्के प्रमाण हे सतत महाराष्ट्राचं प्रमाण आहे आणि आत्महत्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. इतर बाबतीमध्ये महाराष्ट्र घसरायला लागलेला आहे. शेतकरी आत्महत्येमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर सतत आहे. या वर्षीचे आकडे मी आपल्याला दिले, हे सगळे अधिकृत आकडे आहेत, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आणि महाराष्ट्र सरकारचे आकडे. आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील शेतकऱ्यांनी कडाडून विरोध मोदी सरकारला केलेला आहे, कारण मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्याला आपल्या शेती उत्पादनाला किफायतशीर किंमत मिळत नाही. कांद्या उत्पादकांच्यावर निर्यात बंदी करून किंवा इतर निर्बंध लादून त्यांचं जे प्रचंड मोठं नुकसान केलं त्याचा राग शेतकरी व्यक्त करत आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत हे सरकार जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार नाही. आणि हा देखील या येणाऱ्या निवडणुकीचा मुख्य पॉलिटिकल अजेंडा असणार आहे. आता केंद्र सरकारने काही योजना केल्या, राज्य सरकार काहीतरी घोषणा करते, काहीतरी रेवडी वाटप चाललेलं आहे, पण त्यातून शेतकऱ्याची परिस्थिती सुधारत नाही हे मला या ठिकाणी अधोरेखित करायचं आहे. हे काही महाराष्ट्राकरता भूषणावह नाही. एका बाजूला दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये मी विधानसभेतही मांडलं होतं, महाराष्ट्राचा क्रमांक हा पहिल्यावरून अकराव्यावर गेलेला आहे आणि लोकांच्या दरडोई वार्षिक दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र हे अकरावा क्रमांक आहे तेहतीस राज्यामध्ये. हे अर्थमंत्र्यांनी देखील कबूल केलेलं आहे विधानसभेमध्ये, ते नाही, ते जुने आकडे आहेत, हे जून तेवीसचे आकडे आहेत. मला वाटतं जुलै चोवीसचे आकडे पाहिले तर तो नंबर आणखी खाली गेलेला आहे, पण माझ्याकडं अधिकृत माहिती नाही. तर माझ्या माहितीप्रमाणे चौदा पंधरावा क्रमांक महाराष्ट्राचा आलेला आहे. महाराष्ट्र घसरत चाललेला आहे. आत्महत्येच्या बाबतीमध्ये मात्र आपला पहिला क्रमांक आहे.
देशात आपला सदतीस टक्के वाटा आपला आत्महत्येमध्ये पहिला क्रमांक आहे. शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट झाली.